पाय धुवून टाक.
माझ्या हातातलेच काढले.
तो आहे ना म्हणायचे नाही.
पाय धुलाव ना.
कुठून आणलं माहितीये?
काय धुतले ना.
बिनसण्यातनं मान्यकडनं आणला मी.
मान्य.
ते तो अडीच तास गेले त्या पिलाला धरायला. बाकी दिवसभर तिकडून फिरून आले तिकडे कुठे नाही मिळालं.
तुला लाईट दाखव रे.
हे हे
जरा असा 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 जरा जरा हे हे
थांब थांब थांब
रशी बांधली
थांबा, काप काप.
थांब.
असती पाय कापती
पायावर पाणी घाल जरा.
तुला रे
त्या मोन्याकडली कोंबडी कोणीतरी घ्या. मोना येऊन दे.
बघा भाईयाला, भाई भाईयाला
कोण?
पहिला आप- आपल्याला पहिला आपले घाला,
हे कोंबडी वड.
हम्म.
नंतर ते
तो नाही.
मोन्याकडची कोंबडी हातात घे.
बघूया आता तर घे.
आज
येसू गंगाजी राणे या घराण्यातली मंडळी दरवर्षाप्रमाणे आज आम्ही राखण देणार आहे.
वर्षाप्रमाणे
तुझ्याकडे नारळाचा फळ आणि विडा ठेवलेला आहे, तो मान्य कर आणि आम्हा सर्वांचा सांभाळ कर. इथपासून मुंबईपर्यंत शहरात कुठे असतील.
सर्वांना सुखी राख.
अरे नाना कुठे?
हा बोल बोल तू.
नाही नाही
हा, सर्वांचा सांभाळ कर बाबा.
ही बघ, ते नाही नख मारत.
काय चुकला असलं तर
तर नख आता वरती गेलं कसं मारणार?
बरोबर.
हा, आता भैरीला ठेवूया,
तर हां,
आता हा
मग आपल्या घरच्या देवाला, भैरी
हा दे
ते तर खराब
बाबाला.
टाक, हा दे टाकून दे टाकून.
हा, काय झालं रे?
एकदम खराब आहे तो, एकदम दे टाकून.
हा, चांगली
चांगलं आहे, चांगली गोष्ट आहे.
नुसती मला मारलं तर लगेच लक्षात येईल, मग तुझ्या अंगाकडे करणार तुझ्या बोटात.
हा हा.
हा बोला. जय बाबा गणपती बाबा बाबा दरवर्षाप्रमाणे आम्ही
जय मायरी महाराजा बाबा. दरवर्षाप्रमाणे ठरल्याप्रमाणे आम्ही राणे मंडळी येसू गंगाजी राणे या घराण्यातील तुझी राख आज आम्ही राखण देतो इथली.
त्याबद्दल तुला नारळीचा दे
त्या नारळाचा विडा पा नारळ ठेवलेला आहे, तो मान्य करून घे. तू समज दे, आमच्या घर आकाराला समज दे आणि आजचं जे काय राखण्याचं काम आहे पूर्ण करून दे. आणि इथपासून मुंबईपर्यंत शहरापर्यंत कुठे असतील आमची मुलं त्यांना नोकरीचा यश देऊन त्यांचा सांभाळ कर बाबा.
सर्वांना.
हा.
तो मागील पांढरीचा आहे.
मागेल पांढरी
हा,
हां
तो नारळ फोडला नाही.
फोडलेलं तू.
पडलं पडलं
फोडला फोडलाच तो.
हा.
हा, आता भैरीचा आहे.
पहिली काय.
हा, शिपायाला
हां
हम्म.
जय बाबा भैरी भवानी माते.
बाबा भैरी काय भैरीच्या शिपायाला पण दर्शन केले.
आज दरवर्षीप्रमाणे आम्ही तुझी राखण चालू केलेली आहे. आज तुझ्या या साड्या आम्ही बाबा कोंबडा घे तिकडे नारळणी कोंबडा देतावरती शिपाई हा मान्य करून घे.
हा, शिपायाला
काय तू मागायची त्याच्या मागली पत्राची मुंबईपर्यंत सर्वांना सुखी
काय चुकलं म्हटलं तर
सर्वांचा सांभाळ.
राहा, सुखी राहा बाबा.
ती मला बोलली
इथे इथे
हे ते पिल्लू धरता नेल कोणतरी.
पिल्लू म्हणजे केवढ्या म्हणजे पिल्लू म्हणजे
हं? काय तर काय ग?
तुमच्यापर्यंत काय भाकऱ्याचं पीठ आहे, तुमच्यापर्यंत काय नाही.
हा? खाल्ल्यावर समजतील, आता बघून काय.
पीठ बघा, फोटो काढायचा असं म्हणते ती.
मी मळलेला आहे.
तो फोटो काय खरे पण काढाय काय तू?
नाही रे, तास सोमवारचा इलाज, त्याचा सांजा तो दर दिवशी त्याला काय इलाज आहे? सांजा बघ.
आणि अ, सोमवारी मंगळवार करतात, आपण खात नाही. आणि मग तो पोटात रात्रभर तो असतोच ना.
मग उगाच आपला काय.
नाहीतर काय आता. भरत आहे की नाही?
सगळं सारखं.
थांबा हो, भरत आहे की नाही?
नाही नाही.
आपल्या पोटात असतोच ना चिकन.
एक सोडायचा, पुढचा धरायचा.
आता साडे वाजता राखण दिले त्याला इलाज कोणता कोंबडाचा कापणार कोण
हो. तुझे काटले नाही ना काकी?
हा मात्र ती सगळं आज होऊन देत तुला तुझ्या दोन असताना मग करायचं. मी पण काम करतो
हम्म. खूप कर.
येणार आहे.
माझ्यापासून कोंबडा.
बरणी इथं ठेवा, बरणी इथं ठेवा. मीठ नाही.
आणि पूनमराव
पूनम सोबत होती त्याची डबल वारी तेव्हा.
हे घे.
किती पीठ ठेवलं लोक लोक.
मीठ नाही पीठ लावणार.
हा पीठ लावायचा असतो.
हा
मीठ नि पीठ. तांदळाचं पीठ लावायचं.
आमच्या मी सुद्धा ह्यांना परवा तेच सांगत होते.
हा
माझे वडील पण कापायचे ना,
तांदळाचं पीठ आणि मीठ.
हा पिठान चकाचक कोंबडा होता, चकाचक.
तांदळाचं पीठ लावायचं.
तिच्या हिना जोरा लागलो.
हे काय झाड्या झाड्या
हे असले केस खात नाही ते.
हा?
कृष्णा
असे हे खात नाही.
मग.
हा.
हे बघ शिजून निघालं बघ.
मी बघितलं.
हे शिजून निघालं.
ए गप.
हे करतो फोटो काढतो.
होय.
ते आता सवय झाली आम्हाला फोटोची.
पाय आला, पाय दुखतो.
फणसाची भाजी तरी खाते हो किती.
खाला ना.
हलाव ना
हे उद्या फणस काय आठवण कर सकाळी.
त्या वर वरच्या ढकलून काय घेऊन जा मुंबई सगळे
सांगत होते मगाशी.
हे पप्पू मला एक ठेव रे हा शिल्लक.
घेऊन जा.
एक हवंय मला पंधरा तारीखला.
आबा म्हणे बाहेर सगळे ढकलून टाक.
नको, एक ठेवा मला पंधरा तारीखला हवाय.
कापा नाही लाव तर आहे, नाहीतर काय बरका नाही राहणार.
हा कापाच हो, कापाच एक मला.